तर मित्रांनो, परत एकदा आपण निघालेलो आहे. यावेळेस आपण दापोलीला चाललो आहे आणि माझ्याबरोबर यावेळेस सगळे वेगळे लोक आहेत. म्हणजे मागे जो दिसतोय तो आहे रामकृष्ण आणि इकडे जे दिसतात ते आहे तुकाराम सन आणि आपला गाडी चालवणार आहे सागर. सागरचं लक्ष नाही आता कॅमेऱ्याकडे, कारण पुढे ट्रॅफिक लागलेली आहे. तर आपण सगळे निघालो आहे. असं अजून एक गाडी आमची, त्या गाडीमध्ये बाकीचे लोक आहेत. तर आम्ही निघतोय दापोलीला. सकाळी पहाटे 5 वाजताच आम्ही निघालेलो आहे, म्हणजे 4:30 वाजताच मी निघालो आणि सगळ्यांना घेत घेत आता मी घाट उतरलेलो आहे आणि निजामपूर या गावात आलेलो आहे. छत्री निजामपूर जे आहे रायगडाच्या तिथलं, तर तिथं आलेलो आहे. आता निघालो आहे आम्ही पुढे दापोलीला. तर इकडे काय काय करतो या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा. तर मंडळी, बरोबर पहाटेचे 4:45 झालेत व मी गाडी घेऊन तुकाराम सनची वाट पाहतोय. बाहेरचे तापमान साधारणतः 7 ते 8 डिग्री असेल. तुकाराम सनला घेऊन आम्ही सागरला घेतले व पुढे जाऊन रामकृष्णसाठी थांबलोय. रामकृष्ण लांबूनच येताना दिसत आहे. आता आम्ही पौडजवळ आमच्या दुसऱ्या गाडीची वाट पाहत थांबलोय. साधारणतः 15 ते 20 मिनिटांनी दुसरी गाडी आली व दोन्ही गाड्या मिळून आता आम्ही निघालोय ताम्हिणी घाटाच्या दिशेने. अजूनही सकाळ झालेली नाही, परंतु रस्त्यावर कोकणात जाणाऱ्या गाड्यांची वर्दळ मात्र जाणवू लागलेली आहे. आता थोड्या वेळातच दिवस उगवेल असे वाटते आणि आम्ही ताम्हिणीचा अर्धा घाट पार केला आहे.
आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही ताम्हिणी घाटाच्या शेवटच्या टप्प्यात आलोय. आता घाट पूर्णपणे उतरलोय व बाजूला चहा नाश्त्याची छोटीशी हॉटेल्स आपल्याला दिसू लागलेली आहेत. आता आम्ही निघालोय माणगावच्या दिशेने. बाजूला दोन्ही बाजूंनी गर्द झाडे आहे व सकाळी सकाळी आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला धुके दिसत आहे. थंडीच्या दिवसात असे धुके पडणे हे इथे कायमचेच आहे. बराच वेळ प्रवास केल्यानंतर आम्ही माणगावजवळ हॉटेल आपुलकीला नाश्त्यासाठी थांबलोय.
काय तो कॅमेरा ऑफसेट कसा काय केला तुम्ही?
हा वैभव,
बरोबर 100 mm ने ऑफसेट आहे.
हा वैभव असाच काहीतरी बोलत असतो. हा ओंकार, आणि हा तर हापचड्डीवर आलेला दिसतोय कोण? हा अक्षय. त्याला आम्ही पहिल्यांदा कोकणात आणले अक्षयला. आणि हा कार्यकर्ता झोपलेत,
मेन कार्यकर्ता झोपलाय. दाखवा ते झोपलेले कार्यकर्ते हे बघा.
हे झोपलेले कार्यकर्ते.
ए, तू कुठं होता? एवढं लेट करतात काय?
लेट मला विचारा, मला विचारा.
तुम्ही कुठं इथे घेतलेला का ब्रेक?
आम्ही तर वेळेत आलो, बरोबर 6ला आमच्या ठरल्यानुसार.
तुम्ही घेतला ना?
तुम्ही कुठे कुठे घेतला ब्रेक?
सुजित, हा सुजित हा आता झोपेतून उठलेला आहे.
नशीब सागरच्या हातात गाडी नव्हती, तर आम्ही 5:30ला चाललो असतो.
त्याची पुण्यापासून तिथपर्यंत चांगली झोप
कोणाकडे गाडी नव्हती?
सागर काळभोर साहेबांच्या हातात गाडी होती.
झालेली. हे आमचे तुकाराम साहेब थंडीने एवढे गारटलेत की त्यांना बोलता पण येत नाही अजूनही. हा सुजित, सुजितला आत्ता आत्ता दिसायला लागले. थंडीमुळे त्याचे पण डोळे बारीक झाले होते. हा वैभव, हा कायम हसत खेळत असतो. सकाळी उशीर केला त्यांनी अर्धा तास. हा रामकृष्ण, आणि तो हरिकृष्ण, तो आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे सध्या तरी. आणि हा अक्षय, तर त्याला तुम्ही पाहू शकता, म्हणजे झोपेतून उठूनच आणलं आहे असा तो आलेला आहे. आणि तो म्हणतो पुण्याला काहीच थंडी नाही, पण त्याला इथं थंडी वाजते आहे. आणि हा ओंकार, हा खूप नवीन आहे आणि खूप घाबरत घाबरत सकाळी पण गाडी घाबरत घाबरत चालत होता, उशीर होईल म्हणून, आणि त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास आम्हाला उशीर झालेला आहे. तर आता आम्ही वाट बघतो इथे. टेबल अजून रिकामीच आहे आणि ऑर्डर दिलेली आहे आणि हॉटेलवाल्यांची पण ही पहिलीच ऑर्डर आहे, त्याच्यामुळे सगळं ते तयार करता येतात नवीन आणि वेळ लागतोय अजून. नाश्त्यामध्ये तयारच असणारी मिसळ व पराठे आम्ही मागवले होते. नाश्ता झाल्यानंतर कडक कॉफी पिलो व थंडी वाजायची थोडी कमी झाली. आता आमचा प्रवास माणगाववरून मुंबई गोवा हायवेवरून महाडच्या दिशेने चालू झाला. रस्ता चांगला असल्यामुळे आम्ही महाडच्या दिशेने वेगात निघालो होतो. महाडची सावित्री नदी क्रॉस करून तिथून आम्ही दापोलीच्या दिशेने निघालो. बराच वेळ गाडीत बसल्यामुळे एका ठिकाणी आम्ही पाय मोकळे करायला थांबलोय. आता आमचा पुढचा प्रवास चालू झालेला आहे. रस्त्याची अवस्था ठीक होती, पण काही ठिकाणी रस्त्याची कामे चालू होती. साधारणतः तास दीड तासात आम्ही दापोलीला पोहोचलो. दापोलीच्या ट्रॅफिकमध्ये आमचा थोडा वेळ गेलाच तरी. नंतर आम्ही पोहोचलो श्री केशवराज स्वामी मंदिर पाहायला. मंदिर अगदी डोंगरात व गर्द झाडीत आहे आणि याचा एक वेगळा व्हिडिओ आपल्याला लवकरच आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. केशवराज स्वामी मंदिर बघितल्यानंतर तिथून आम्ही समुद्राच्या बाजूला गेलो व तेथून गाडी हरणेच्या बाजूला निघाली.
तेथूनच काही मिनिटात आम्ही आमच्या होमस्टेवर पोहोचलो. इथे आम्हाला 8 लोकांमध्ये 3 प्रशस्त रूम मिळाल्या होत्या. ही आमची रूम चांगली प्रशस्त आहे. खाली एक्स्ट्रा गादी टाकायलाही जागा आहे. ही आमची दुसरी रूम आणि ही आमची तिसरी रूम आहे. आमचे होमस्टे अगदी गर्द झाडीत होते. सभोवताली भरपूर प्रमाणात झाडी होती. फ्रेश होऊन सगळे खाली जेवायला येऊन बसलो. जेवणाची ऑर्डर अगोदरच देऊन ठेवलेली होती. आलोय आणि आता हे सगळे असे बसलेत जेवणाची वाट पाहत. आम्हाला सांगितलं 5 मिनिटात जेवण येईन आणि 15 मिनिटे झाले जवळपास आणि असे बसले ते. त्यातल्या त्यात वैभवला खूपच भूक लागलेली आहे. कोकणी माणूस येतो आणि
ऑर्गनायझरच सगळी चुकी.
हा ऑर्गनायझर चुकी असं म्हणतो, तोच स्वतः ऑर्गनायझर आहे. नंतर छानपैकी पापलेट व सुरमई प्रॉनची थाळी आली व सगळ्यांनी छान जेवण केले. नंतर थोडा वेळ आराम करून आम्ही परत एकदा बाहेर पडून हर्णे बंदराच्या दिशेने निघालो. हर्णे बंदरावर पोहोचून मासे खरेदी केली. याचा एक पूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तिथून आम्ही निघालो सुवर्णदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. हर्णे बंदरापासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. याचा पण पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल.
सुवर्णदुर्ग किल्ला पाहून आम्ही परत आमच्या होमस्टेवर आलो, तेव्हा रात्र झालेली होती. नंतर आम्ही काय केलं की आम्ही जे मासे आणले होते ते मासे त्या होमस्टेवाल्यांना बनवायला दिले व आम्ही सगळे परत एकदा समुद्रकिनारी गेलो. समुद्रकिनारी थोडा वेळ टाइमपास करून परत एकदा माघारी सगळे जेवणासाठी आलेलो आहोत. जेवणाच्या अगोदर सगळे असे बसलेले आहेत, प्रतीक्षा करतायत जेवणाची. इथे कोणाच्याच मोबाईलला रेंज नाही, तरी पण मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेत. आमचे साहेब पण असेच. थोड्याच वेळात आम्ही आणलेली सुरमई व पापलेट फ्राय करून आणण्यात आली व सगळ्यांनी मनसोक्त जेवण केले. तरी पण काही मासेही शिल्लकच राहिले. सगळ्यांनी पोट भरून जेवण केले होते. भरपूर जेवणानंतर असे सगळे सुस्तावलेत आणि आता म्हणतात की रूमवर जाऊन झोपायचे. अरे बोला ना काहीतरी असं काय.
Bye bye.
Good night, good night, good night. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता जाग आली तर बाहेर झुंजूमुंजू झालेलं होतं. इथे पण सकाळी खूप थंडी होती, तर रस्त्यावरील वाहतूकसुद्धा तुरळकच होती. पक्ष्यांचा किलबिलाट तेवढा ऐकू येत होता. परत सगळे एकदा फ्रेश होऊन क्रिकेट खेळायला बीचवर जाणार होतो. त्या अगोदरच थोडीशी चहा व बिस्किटची पार्टी झाली. आत्ता आम्ही निघालोय बीचवर क्रिकेट खेळायला. बीचवर जाणारा रस्ता मस्त झाडीतून जात होता. बीचवर पण तुरळकच गर्दी होती. नंतर एक चांगली जागा बघून जुन्या पद्धतीचे नंबर पाडून एक डाव क्रिकेट खेळलो.
आता वेळ होती पोहण्याची, तर सगळे पोहायला गेलो. आम्ही इथं बीचला आलोय आणि
उलट दगडांवर नाही, मातीमुळं ना पूर्ण असे घाण पाणी होत. हे बरे स्वच्छ.
हा वैभव आणि तुकाराम सन आणि आम्ही असे आता पोहायला जाणार आहे. क्रिकेट खेळून दमलेलो आहे जरा. सकाळी सकाळी चालू आहे अगदी. आता मला वाटतं 7:30-8 वाजले असतील. थोडेसे पोहणार आहे आम्ही आणि नंतर रूमवर जाणार आहे. पोहल्यानंतर वेळ होती आता बीचवर फिरण्याची. बीचवर बरेच खेळ खेळण्यासारखे होते. नवीन वर्ष जवळ आल्यामुळे कोकणात आता बऱ्यापैकी गर्दी झालेली होती. वैभव, अक्षय व सुजित आता बनाना राईड व इतर राईड करायला आतमध्ये जाणार आहेत. बाकी लोकसुद्धा विविध राईडची मजा घेत होते.
YouTube, Insta.
किती पैसे मिळतात हो तुम्हाला रोजचे?
99,000
99,000 रुपये रोजचे?
रोजचे.
काय करता एवढ्या पैशाच तुम्ही?
हे वाटतो.
म्हणजे लोकांकडून पैसे घ्यायचे त्यांनाच वाटायचे का, का तुमच्या तुमच्यात वाटताय?
नाही, आमच्या आमच्याच वाटायचं. लोकांना कशा, लोकांकडनं आम्ही घेणार.
ओके ओके, मला वाटलं छान आहे पण एकदम. किती दिवस वर्षातून किती दिवस असतो हा जॉब तुमचा?
340 पडला काय? 340.
340.
इथंच पडला नशीब.
पण पावसाळ्यात वगैरे
पावसात हेच पैसे मोजत बसायचे.
भारी बरं का तुमचं.
कष्ट इज मस्त.
हा, कष्ट is must म्हणूनच म्हणलं ना. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
बराच वेळ बीचवर घालून आता आम्ही परत एकदा आमच्या होमस्टेवर चाललो आहे. होमस्टेवर परत आल्यानंतर काही लोक आंघोळीला गेले तर काही लोक नाश्ता करायला गेले. नाश्त्यामध्ये आज होते पोहे व आंबोली. त्यासोबतच रात्रीचे शिल्लक राहिलेले मासेही त्यांनी आम्हाला परत फ्राय करून आणून दिलेले होते. नाश्ता करून सगळ्यांनी उरकले व परत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. कोकणात येताना मन भरून येतं, पण परत निघताना डोळे मात्र भरून येतात. इथे आलो तेव्हा घाई होती, समुद्र पाहायचा, रस्ता मोजायचा आणि निसर्गात हरवायचं. पण आता परत जाताना काहीतरी इथेच मागे राहिल्यासारखं वाटतंय. हा समुद्र, ही शांत सकाळ, नारळाच्या झाडातून येणारा वारा, हे सगळं आपल्याला थांब म्हणतंय. घरी जायचंय हे माहीत आहे, पण मन मात्र इथेच कोकणाच्या एखाद्या वळणावर थांबून राहिलंय. परत जाण्याचा रस्ता सुरू होतो, पण मन मात्र अजूनही समुद्राच्या लाटामध्येच अडकलेलं आहे. कोकण हे ठिकाण नाही मित्रांनो, ती एक भावना आहे जी परत जाताना अजून घट्ट करून ठेवते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.